श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. कुलदेवीचा मान सन्मान करणं, सेवा उपासना करणं तुम्हाला मला अगदी प्रत्येकाला तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर कुलदेवीचा मान सन्मान करत नसू, तिची सेवा उपासना करत नसू, तर तुम्ही कितीही देवी देवतांची, इतर देवी देवतांची उपासना करा, व्रतवैकल्य करा, पूजापाठ करा, तुम्ही तीर्थयात्रा करा, तुम्हाला हवा तेवढा लाभ मिळणार नाही. बऱ्याच वेळेला तुम्हाला रिझल्ट जरी मिळाले तरी ते तात्पुरते असतील, ते काही काळासाठी असतील, पण त्यानंतर परत तुम्ही ज्या समस्येसाठी सेवा उपाय केला होता त्या समस्या तुम्हाला जाणवू लागतील. कारण तुम्ही इतर देवी देवतांची सेवा करताय म्हणजे काय की तुम्ही आई वडिलांना सोडताय आणि तुम्ही मावशी, काका, आत्या यांची सेवा करताय. त्यांची तर करायचीच आहे, पण सगळ्यात अगोदर जसं की बघा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या लाईफमध्ये सर्वात पहिलं स्थान जे असतं ते आपल्या आई वडिलांना असतं. तर त्याचप्रमाणे आपण जेव्हा सेवा उपासना यामध्ये येतो तर सर्वात पहिलं आणि उच्च स्थान जे असतं ते आपल्या कुळाची जी कुळदेवी असते किंवा आपल्या कुळाचे जे कुळदैवत असतात त्यांना असतं, आणि त्यांच्यानंतर मग आपले गुरु आणि त्यानंतर बाकी देवी देवता आले. बघा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये कोणते देवी देवता असोत किंवा नसोत, पण तुमच्या माझ्या अगदी प्रत्येकाच्या देवघरामध्ये एक देवी देवता कॉमन असते आणि ती शंभर टक्के असतेच असते. त्यांच्याशिवाय आपलं देवघर जे आहे ते अपूर्ण असतं आणि ते म्हणजे कोणाचंच देवघर त्यांच्याशिवाय नसतं. ते म्हणजे तुमच्या कुळदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती किंवा तुमच्या कुळदैवताचा टाक, फोटो किंवा मूर्ती हे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतं. प्रत्येकाचे कुळदेवी आणि कुळदैवत हे वेगवेगळे असतात, पण आपापल्या कुळदेवी आणि कुळदैवताचे हे टाक, मूर्ती किंवा फोटो हे आपल्या देवघरामध्ये असतातच असतात आणि हे असायलाच हवे. तुमच्या देवघरामध्ये जर इतर सगळे देवी देवता आहेत आणि तुमची कुळदेवी किंवा कुळदैवत नसेल तर त्याला काहीही अर्थ नाही. तुम्ही जे काही बाकीच्या गोष्टी करताय त्याचा तुम्हाला लाभ होणार नाही, कारण तिथे तुमच्या आई वडिलांना वडिलांना स्थान नाही, मग तुम्हाला यश प्राप्ती कशी होणार ही समजून घेण्याची गोष्ट आहे. आता प्रश्न येईल की ताई आम्हाला आमची कुळदेवी आणि कुळदैवत माहीत नाही. त्याही पेक्षा अगोदर की कुळदेवी आणि कुळदैवत हे वेगळे वेगळे आहेत का किंवा एक आहेत, किंवा कुळदेवी किंवा कुळदैवत म्हणजे काय? तर कुलदेवी म्हणजे तुमचं जे कुळ आहे, पिढ्यान पिढ्या तुमच्या कुळामध्ये ज्या देवीची उपासना केली जाते, जी स्त्री देवता आहे ती झाली तुमच्या कुळाची कुळदेवी, म्हणजे ज्याला कुलदेवी सुद्धा म्हटलं जातं. आणि कुळदैवत म्हणजे काय की पुरुष देवता. जसं की बघा आता मी तुम्हाला माझं सांगते, आमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी आणि आमचं कुलदैवत आहे तिरुपती बालाजी. तर याच पद्धतीने तुमचं जी स्त्री देवता असते कुळातील ती तुमची कुलदेवी असते आणि जे पुरुष देवता असतात ते तुमचे कुलदैवत असतात. हे माहीत असणं आणि त्यांचा मान सन्मान करणं तितकंच महत्वाचं आहे. आता तुम्हाला जर तुमची कुळदेवी आणि तुमचं कुळदैवत माहीत नाही तर ते कसं माहीत करून घ्यावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कमेंट्स आलेले आहेत की त्या ताई या उपायाने बऱ्याच जणांना त्यांची कुळदेवी आणि कुळदैवत माहीत झालेले आहेत, कळालेले आहेत, तर त्या पद्धतीने तुम्ही ते माहीत करून घेऊ शकता. कुळदेवी कशी ओळखावी, Pranjali Joshi किंवा दत्त सेवेकरी तुम्ही टाका, तुम्हाला तो व्हिडिओ येऊन जाईल आणि त्या पद्धतीने तुम्ही माहीत करून घेऊ शकता. आता कुलदेवी किंवा कुलदैवत आपण माहीत करून घेतलं. त्यानंतर प्रत्येक बघा कुलदेवीचा आपापल्या कुलदेवीचा एक वार असतो. जसं की आमची तुळजाभवानी आहे तर तुळजाभवानीचा आमच्या मंगळवार आहे, किंवा जी कोल्हापूरची महालक्ष्मी आहे तर महालक्ष्मी मातेचा शुक्रवार आहे. तर या पद्धतीने तुमची जी कुलदेवी असते तर तुमच्या कुलस्वामिनीचा एक वार असतो, तो जवळजवळ आपल्या प्रत्येकाला माहीत असेलच असेल, मंगळवार, शुक्रवार किंवा अजून कोणता वार असेल, पण शक्यतो मंगळवार किंवा शुक्रवार असतो. आता तुमच्या तुमचे जे सासू सासरे असतील किंवा तुमचे चुलत सासू सासरे, तुमच्या आडनावामध्ये, तुमच्या गोत्रामध्ये, तुमच्या कुळामध्ये जी वडीलधारी मंडळी आहेत ना, तर त्यांना तुम्ही विचारा की आपल्या कुळदेवीचा वार कोणता आहे, किंवा तुमच्या कुळदेवीच्या मूळ पीठावर तुम्ही दर्शनाला वगैरे तिथे गेल्यावर तिथल्या गुरुजींना तुम्ही विचारा की जसं समजा आता माझी तुळजाभवानी आहे, तुळजाभवानीचा मला वार माहीत नाही, तर मी तुळजापूरला दर्शनाला गेली तर तिथे गुरुजी वगैरे असतात ना, त्यांना विचारायचं की तुळजाभवानीचा वार कोणता आहे. म्हणजे तुमची जी कुळदेवी असेल तिच्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही विचारायचं की ह्या देवीचा वार कोणता आहे, मग तुम्हाला तो वार माहीत होईल. मग त्यानंतर आपल्या कुळदेवीचा तो वार आपण समजायचा आणि तो वार जो आहे तुमच्या घरातील, आता तुम्ही समजा तुम्ही जाऊ जाऊ तुम्ही दोन जावा आहात, तीन जावा आहात किंवा तुम्ही एकुलते एक आहात, तर तुम्ही एकत्र असाल तर मग तुमच्या घरातील, आता जसं की आमच्याकडे ना असं वाटण्या वगैरे काही नसतं, आमच्याकडे एकत्रच असतं सगळं, कारण बऱ्याच ठिकाणी वाटण्या वगैरे हे असतं, म्हणून त्याच्यावरून मी सांगत आहे, आमच्याकडे एकत्रच असतं. तर आमची कुळदेवी आहे तुळजाभवानी, तर तुळजाभवानीचा वार आहे मंगळवार, तर तो उपवास जो आहे तो माझी सास त्या माझी जाऊ पकडते. अगोदर सासूबाई पकडायच्या, आता नंतर माझी जाऊबाई मंगळवार पकडतात, कुलस्वामिनीचा वार. आता स्त्रीने का पकडायचा, कारण आपण आपल्या घरातील कुलस्त्री असतो आणि स्त्री देवता आहे कुळदेवी, आपली स्त्री देवता आहे, म्हणून घरातील स्त्रीने काय करायचं, तुमच्या ज्या कुळदेवीचा वार असेल तो तिने उपवास पकडायचा. आणि आता आमचं कुळदैवत आहे तिरुपती बालाजी, तर त्याचा जो उपवास आहे कुळ तिरुपती बालाजीचा वार आहे शुक्रवार, मग शुक्रवारचा जो उपवास आहे ते माझे मिस्टर पकडतात. म्हणजे काय, आमच्या कुळामध्ये बघा आता माझे सासू सासरे आणि माझे मोठे भावे आणि माझे मिस्टर, म्हणजे आम्ही दोघेच भाऊ आहे, दोन जावा आहे. तर कुलस्वामीचा उपवास जो आहे ते माझी जाऊबाई पकडते आणि जे कुळदैवत आहेत त्यांचा उपवास जो आहे तो माझे मिस्टर पकडतात. म्हणजे मिळून मिसळून, असं काही नाही की त्यांच्याच घरातल्यांनी पकडावं किंवा माझ्याच हे, आम्ही आता वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, पण उपवास जो आहे तो असं म्हणजे आपल्या कुळात तुम्ही जसं की भाऊ भाऊ आहात तर तुमच्यापैकी कुळदेवीची पण सेवा कुणीतरी केली पाहिजे आणि कुळदैवताची पण. पण तुम्ही जर एकटीच असाल तर तुम्ही समजा बायकोनी कुळदेवीचा वार पकडला, तुमच्या मिस्टरांनी कुळदैवताचा वार पकडला तरीही चालतो. आणि तुम्ही दोन जाऊ असाल तर तुमची जाऊ कुळदेवीचा उपवास पकडते तर तुम्ही सुद्धा पकडू शकता, काही हरकत नाही. आता माझी जाऊ पकडते म्हणून मी पकडायचं नाही असं अजिबात नाही, मी सुद्धा करू शकते. किंवा माझे मिस्टर आता आमचं कुळदैवत तिरुपती बालाजीचा ते शुक्रवार पकडतात तर माझ्या मोठ्या भैयांना पकडायचं असेल तर ते पण पकडू शकतात, असं काही प्रॉब्लेम नाही. हे तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने तो उपवास ज्या जसं की आता तुमच्या कुळदेवीचा वार मंगळवार आहे तर जो कोणता मंगळवार, असं काही नाही की कोणत्या मंगळवारपासून पकडायचं, जेव्हा तुम्ही कधी व्हिडिओ बघाल जेव्हा तुम्हाला कळेल की कुळदेवीचा उपवास पकडायचा असतो तर त्या मंगळवारी किंवा तुमच्या कुळदेवीचा जो वार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी देवपूजा करताना तुमच्या कुळदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे किंवा टाक टाक असेल टाक टाकावर अभिषेक करायचा किंवा फोटो असेल तर स्वच्छ पुसून वगैरे ठेवायचा. तुमच्या कुळदेवीला गजरा किंवा वेणी अर्पण करायची, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्या दिवशी संकल्प करायचा की आमचा असा असा उद्योगधंदा व्यवसाय चालत नाही किंवा माझ्या मिस्टरांची नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा माझ्या घरामध्ये मुला मुलींचा विवाह होत नाहीये, नोकरी लागत नाहीये, व्यसन आलेलं आहे, घरामध्ये भांडणं होतात, जे काही तुमच्या घरात प्रॉब्लेम आहे, माझ्या मुला मुलीला संतान होत नाहीये किंवा स्वतःला होत नाही, जो काही प्रॉब्लेम असेल तो बोलून दाखवायचा. आणि मग तुमच्या कुळदेवीचं ना, आता आमचे तुळजापूरचे आहे तर आई आंबे जगदंबे असं असं मला प्रॉब्लेम आहे तर मी आजपासून हा हा उपवास जो आहे तो पकडणार आहे. तुम्ही समजा अकरा एकवीस पकडणार आहात तर अकरा एकवीस म्हणा किंवा यथाशक्ती म्हटलं तरी चालतं. आता म्हणजे माझ्या घरातली माझी जाऊ असेल, माझे मिस्टर म्हणजे कायम पकडतात ते, असं काही नाही की अकरा एकवीस, तर तुम्ही असं कायम पण म्हणू शकता की मी मंगळवारचे जे उपवास आहेत ते एक वेळ जेवण करून मी करेल किंवा मी फराळाचे करेल, जे काही आहे ते तुम्हाला बोलायचं आहे आणि त्या दिवशीपासून उपवास पकडायचा आहे. आता हे उपवास तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. <clears throat> जसं की बघा, तुम्ही दिवसभर आपलं जे उपवासाचं आहे साबुदाणा भगर किंवा उपवासाचे जे पदार्थ ते खायचं आणि संध्याकाळी जे काही सात्विक वरण भात भाजी पोळी असेल ते खाऊन उपवास सोडायचा. या पद्धतीने ही पहिली साधी सोपी पद्धत जे बरेच जण करतात तर या पद्धतीने करू शकता. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही फळावरचे उपवास करू शकता. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला सा उपवासाचे जे पदार्थ असतात जसं की साबुदाणा भगर हे खा हे पण खायचं नाही आणि तुम्हाला जेवण पण करायचे नाही. दिवसभर तुम्ही फक्त फळं खायचे, जे फ्रुट्स म्हणजे सगळे, त्या स्पेसिफिक असं नाही की हेच फळ खा तेच फळ खा असं नाही, तुम्ही कोणतेही फळं खा किंवा तुम्ही फळांचा ज्यूस घ्या, तुम्ही चहा कॉफी प्या, पण तुम्ही अन्न त्या दिवशी खायचं नाही. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. हे फळावरचे कुल कुलदेवीचे जे उपवास असतात ना तर ते खूप म्हणजे याच्यामध्ये जसं की एखाद्या कामामध्ये तुम्हाला खूप अडचण येत आहे आणि तुम्हाला वर्षभराचे उपवास आहेत, कुळदेवीचा वार, पण स्पेसिफिक तुम्हाला जर अकरा किंवा एकवीस, माझं हे काम प्लीज माझ्या कुळदेवीच्या आशीर्वादानं व्हावं, मी अकरा किंवा एकवीस फळावरचे मंगळवार करेल किंवा शुक्रवार करेल, तर त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. हे फळांवरचे जे आहेत ते आयुष्यभर करण्याची गरज नाही. जे आपण म्हणतो ना की खूप क्रिटिकल आहे त्यावेळेस माझ्या नातेवाईकांनी हे केलेले आहेत, म्हणजे त्यावरून ह्या दोन्ही याचा मला अनुभव आहे म्हणून त्यावरून मी सांगत आहे. तर फळाचे जे माझे नातेवाईक होते तर त्यांनी एकवीस केले होते आणि एकवीस मंगळवारमध्ये त्यांचं काम झालं होतं. त्यांनी मग ते फळावरचे मंगळवार क्लोज केले आणि मग जे नॉर्मल एक वेळा जेवण करून जे होते मंगळवार ते त्यांनी त्या पद्धतीने केले. तर तुम्ही हे दोन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने साधा सोपा असा उपवास करू शकता. पूजा मांडणी वगैरे काही नाही, कोणते नियम अटी काही नाही, फक्त त्या दिवशी कुळदेवीचा जो वार असेल नॉनव्हेज वगैरे खाऊ नका, सात्विक जेवण जेवा.